हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त आहात ना?
अण्णा जरा मदत कर जा की रे त्यांना काय तर.
तर मीही मस्त आहे बघा.
काय झाली आता गाडी तुझी सगळं झालं.
तर हा खूप छान ब्लॉग बनव बनणार पण आहे ना, खरंच खूप रिक्वेस्टेड आहे, तर नक्की तुम्ही बघा.
आणि तुझ्या गँगचं झालंही नाही. आ?
आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय नो, तुम्ही एक एक तिकडे बाहेर उतरून घ्या.
तर इकडे बघा छान अशी
का सांभाळ
तुमचा नटापणा लय उशीर असतोय.
पोळ्याची ताटं पण सजलेली आहे.
नाही होता ते सिंपल आवरून चालू.
तर इकडं म्हणजे यात्रा पण आहे, आमच्या पांढऱ्यावाडीची यात्रा वगैरे आहे.
कुणाला का?
सगळं झालेलं, तयारी झालेली, जायचं होतं.
नाही तिथं जायचंय, ते ढोले गाणं.
हे आधी आम्हाला जायचं होतं. आमच्या पुण्याच्या त्याच्या अंगात येतं, म्हणजे त्यांच्या अंगात देव वगैरे घुमतायत. आणि हा खूप पसारा, म्हणजे आता देवाला जायचं त्याच्यामुळे खूप खूप पसारा, फरशा वगैरे घातला नाही आहेत.
बाळा जरा व्हिडिओ बनवायला रे, थांब की.
म्हणजे माझ्या नंदेचं नंदेचं घर आहे बघा माझी, ती पण लहान चुलतीच आहे, नात्यांना नणंद पण होते आणि चुलती पण होती.
आ हा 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 झाले नाही ताई, किती ताटे केला तुम्ही?
तर तिथे भाकरी वगैरे बघितल्यास तुम्ही, दाखवल्यास तुम्हाला भरपूर अशी देवासाठी भाकरी वगैरे केलेल्या. आणि देवापाशी शूट करायचं होतं की नाही काय माहीत नाही आहे. तर इकडे बघू शकता छान असं वाळवंटासारखं वातावरण आहे. पावसाळा सुरू आहे तरी आमच्या इकडे बघा फक्त ही नाल तेवढी भरलेली आहे, नाहीतर बाकी सगळं वाळलेलंच आहे. कारण शक्यतो गावाकडे पाऊस नसतो. आणि इकडे आलेला आहे बघा इथं अंगात ही मरगुबाई आहे, त्यांच्या अंगात घुमते.
हा.
खूप चांगलं.
खूप
आणि आता इथे पूजा वगैरे करायच्या. तर इकडे हे म्हणजे पाणी वगैरे तास पावडीचं आणतात.
आलं.
विजापूरकडे जाऊन तिकडं नदीचं पाणी घेऊन तिथली पानं फुलं घेऊन मग पहिली पूजा त्या पाण्याने, नदीच्या पाण्याने केली जाते.
अकरा जण आहेत.
आणि आमच्या इकडे शक्यतो मरगुबाईला तेच करतात.
बारा जण आहेत बाळा.
आणि इथे इथे चाललेलं सगळं आमच्या बायका भाकरी वगैरे घेऊन आल्यात. आणि तिथे हा म्हणजे सासू म्हणजे आमची अक्का म्हणतो, तर अक्काच्या अंगात देव आलता आणि चुलतीच्याही अंगात घुमतच होतं. आणि म्हणजे तिलाच उजवायचं होतं देवीला, म्हणून असं ते करून जायचं. पण काय तोंड काय करतच नाही आहे ते, म्हणजे ती काही बोलतच नाही. तर त्यांचं आता पुढच्या वर्षी काहीतरी सांगितले बहुतेक. तर तिकडे बघू शकता जसा ढोल वाज वाजते तसा त्यांच्या अंगात घुमते. कारण ते बघून अक्षरशः माझ्या अंगावर काटे येत होतं आणि मलाही हुंदकं देऊन रडायला येत, कारण मला खूप त्रास होत असतो ना, हे बघवत मला. मी चिंचणी मायकाच्या जत्रेला जाते, पण अशा अंगात वगैरे येते ना, शक्यतो लक्ष देतच नाही तिकडे, कारण मला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. आणि ते लिंबाचा डहा वगैरे आहे ना, ते माझी पुण्याची तर त्यांच्यासाठी तर ही पूजा वगैरे के केलेली त्यांनीच. आणि दरवर्षी आता इथे करावंच लागतं. आणि हा आहे मेन म्हणजे आमच्या घरचीच मरगुबाई. आमच्या म्हणजे बाबा त्यांचे आहेत ना, त्यांनी त्यांचे कोणतर पंजाचे पंजोबा होते, इथे मेंढरं वगैरे घेऊन आलते.
तेल आहे त्याच्या ह्याच्यात होतं.
तर रिटर्न शेत करत होते, म्हणजे खूप मोठी स्टोरी बघा.
राहू दे.
आणि तिथे इथे मेंढरं ते वाढायचे, म्हणजे मेंढरांचा वाडा होता. ती पेड्याची मरगुबाई पूजलेली त्यांनी, ती एवढी मोठी झाली बघा इथं, म्हणजे मोठं सगळं मंदिर वगैरे झालेलं आहे. तर चला असो, तिची स्टोरी मी पुन्हा कधीतरी सांगेल तुम्हाला, खूप मोठी स्टोरी. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून जावा. तर चला बाय, जय बाळूमामा.